महाराष्ट्रामध्ये सध्या परतीच्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. या पार्श्वभूमीवरती आपण पाहू शकता, महाराष्ट्रातील अनेक प्रमुख रस्ते मार्ग, लोहमार्ग हे सगळे या पुराच्या पाण्यामुळे बाधित झाले आहेत. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. पुढील रेल्वे वाहतुकीसाठी सुरक्षित अंतर कमी झाले असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर मध्य रेल्वे विभागाकडून सूचनापत्र जारी करण्यात आलेलं आहे. लांबोटीजवळील रेल्वे मार्ग रेल्वे पुलाखालच्या पाण्याची पातळी धोक्याची पातळी ओलांडून गेल्यामुळे रेल्वे विभागाकडून आपल्या रेल्वेच्या ताशी तीस किलोमीटरने वेग कमी केलेला आहे. या मार्गावरती सध्या रस्ते वाहतूक बंद असल्याने पर्यायी मार्ग कोणतेच नाहीत, फक्त एकच मार्ग शिल्लक आहे, तो रेल्वेचा मार्ग. हा मार्ग मुख्यतः मध्य रेल्वेचा असल्यामुळे या मार्गावरती रेल्वे वाहतूक भर भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. दौंड ते वाडी हा मध्य रेल्वेचा महत्त्वाचा मार्ग असल्याने सोलापूर विभागाचे वरिष्ठ विभागीय सुरक्षा अधिकारी यांनी कळवले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? नागरिकांनी सतर्कतेच्या कोणत्या उपाययोजनांचा अवलंब करायला पाहिजे हे आपण कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच आपल्या भागातील पूर परिस्थितीचे व्हिडिओ फुटेज आम्हाला आपण खालील नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.